Yes, we are Kokani. आमच्या नात्यामध्ये बाबी नावाचो मामा नाही तर काका आणि बेबी नावाची आत्या नाही तर मावशी असताच असता.
Yes, we are a Kokani. आमका जनशताब्दी, कोकण कन्या, दिवा सावंतवाडी या कोकण रेल्वेचे टायमिंग तोंड पाठ असत.
आणि तुतारीचे पण.
हा, तुतारीचे पण.
Yes, we are Kokani. आमचो गावचो एक रिक्षावालो ठरलेलो असता, जो आमका स्टेशन पासून घरापर्यंत आणि आमच्या घरापासून प्रत्येक नातेवाईकाच्या गावात आमका नेऊन सोडता.
Yes, we are a Kokani. आमच्या मोबाईलच्या व्हॉट्सअपमध्ये एक गावचो, एक वाडीचो आणि एक देवस्थानाचो ग्रुप असताच असता.
Of course we are Kokani. आम्ही गावात जाताना दोन बॅगा आणि गावसून येताना आठ बॅगा घेऊन येतो.
Of course we are a Kokani. Long weekend इलो ना की जगाच्या पाठीवर आम्ही तुमका कोकणातच घावतलो.
Of course we are Kokani. आमका नमन, डबल बारी आणि दशावतार जास्त प्रिय हा. बोला होय महाराजा.
ए भावाशी, खाली ये. Yes, we are a Kokani. पण आम्ही प्रत्येक गोष्टीत घाळये घालणार नाही.
Yes, we are Kokani. आमचा आणि गावच्या चुलत्याचा उत्तम सल्ला हा.
Yes, we are a Kokani. प्रत्येक गोष्टीत आम्ही नारळ आणि लिंबू फिरवणार नाही. कळला? चल निघ.